मैं चौकीदार. और अब क्या मेरा परिवार इस देश के 140, या देशातल्या 140 कोटी जनतेचा परिवार कोणत्या हालापेष्टा भोगतोय हे मोदींना माहित आहे. खरं म्हणजे कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारला, तुमच्या परिवारामध्ये मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये? मणिपूर जळत आहे, मणिपूरमधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत, मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे. हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण 2014 2019 दोन्ही वेळेला आपण आश्वासनं दिली, पंडितों की घर वापसी होगी. लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत. तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे, ठेकेदारांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे, तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातली जनता म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही, हे मी स्पष्ट सांगतो. या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला 5 किलो अन्नावर जगतायत, भिकारी केलाय तुम्ही त्यांना. हा तुमचा परिवार. 80 कोटी जनतेला रोजगार तुम्ही देऊ शकला नाही तुमच्या परिवाराला. 2 कोटी वर्षाला तुम्ही रोजगार देणार होता, हा तुमच्या परिवाराला अजूनही ते बेरोजगार आहेत. त्या बदल्यात तुम्ही 80 कोटी जनतेला 5 कोटी 5 किलो धान्य हे भिकाऱ्यासारखं फुकट देताय. हा तुमचा परिवार. आपल्या परिवाराला जो गरीब आहे त्याला अधिक गरीब करायचं, त्याला तुमच्याकडे दारात भीक मागायला लावायचं, हा तुमचा परिवार. त्याच्यामुळे ह्या वेळेला तुमची ही जनता जी ह्या देशाची ही 40 कोटी ही अजिबात फसणार नाही.
सर, प्रधानमंत्री का बयान आया 140 करोड़ जो देश के लोग हैं वो मेरा परिवार।
140 करोड़ इस देश की जनता है, वो आपका परिवार नहीं है. आपका परिवार बहुत अलग है.
आपका परिवार है जिसको आपने इस देश का पब्लिक सेक्टर बेचा है, एयरपोर्ट बेचा है, LIC बेचा है, हाँ, पूरे देश से, साले चाहे महाराष्ट्र हो चाहे मध्य प्रदेश हो, जो विधायक और सांसदों को खरीदा है आपने 50-50 खोखे देकर, वो आपका परिवार है। अगर आपका परिवार जो है वो होता तो आपके परिवार में मणिपुर की जनता क्यों नहीं? क्या मणिपुर आपके परिवार का हिस्सा नहीं? जहां लगभग 2 साल से जिस तरह से हिंसा है, हत्या है, महिलाओं पर अत्याचार हो रहा है, क्या मणिपुर आपके परिवार में नहीं है? कश्मीरी पंडित आज भी अपने घर से दूर है, हाँ, कैंपों में रहते हैं, लाखों परिवार, उनकी घर वापसी की बात आपने की थी, क्या वो कश्मीरी पंडित आपके परिवार का हिस्सा अब तक नहीं है? तो आप कौन से परिवार की बात कर रहे हो? लाखों करोड़ों बेरोजगार आज भी आस लगाए बैठे हैं कि जिसको आपने कहा था कि आप मेरे परिवार के लोग हैं और मैं अपने परिवार के बेरोजगारों को हर साल 2 करोड़ लोगों को रोजगार दूंगा, वो आज भी बेरोजगार है। क्या वो आपके परिवार का हिस्सा नहीं है? तो रोजगार आपको किसने दिया है? आपके लोगों को दिया जो आपका अलग से परिवार बना है। हाँ, ये परिवारवाद की जो झूठी दलीलें हैं उसके ऊपर आप जनता विश्वास नहीं रखेगी। आपका परिवार क्या है और आपके परिवार में कौन-कौन लोग हैं, जैसे धनिक है, सेठ लोग हैं, वो आपका परिवार है। हाँ, जो आपने सांसद विधायक खरीदे हैं 50-50 करोड़ देकर, वो आपका परिवार है। जो आपके लिए झूठे काम कर रहे हैं, हाँ, वो आपके अंधभक्त है, वो आपका परिवार है। हम आपके परिवार में नहीं आते।
सर, वो अनाज देने वाली बात।
गडकरीचे चाहते
140 करोड़ जनता की अगर बात करते हैं तो 140 में हम भी हैं, लेकिन हम आपके परिवार के सदस्य नहीं है।
सर, गडकरीचे चाहते समर्थक नाराज आहे.
सर, मविआमध्ये 15 जागावर.
एकीकडे कृपाशंकर सिंग यांचे अनेक आरोप असताना त्यांना पहिल्या लिस्टमध्ये नाव होतं, मात्र गडकरीला कुठेतरी डावललं गेलेलं आहे. आज जाणून बुजून कुठेतरी गडकरीला डावललं जात आहे. गडकरी कुठेतरी जड होतील या प्रकारात.
आजचा सामना वाचलाय? आजचा सामनाचा अग्रलेख वाचा. आजचा सामनाचा अग्रलेख आपण जर वाचला असता तर आपण मला योग्य प्रश्न विचारला असता. आजच्या सामनामध्ये आम्ही नितीन गडकरींना का डावललंय हे स्पष्ट केलं. नितीन गडकरी हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत. नितीन गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची, असा त्यांचा स्वभाव आहे. आम्ही त्यांना ओळखतो. अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील, पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे. नितीन गडकरी हे विकासाला महत्त्व देतात, ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्त्व देत नाहीत. आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे नितीन गडकरी सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, इतर बाबी. अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर 2024 साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष 220 225च्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे. 4 दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोलले होते, या देशातला शेतकरी, मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे, तो समाधानी नाही. एखाद्या मंत्र्याची असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का? नाही. गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभे असतात. राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घालायचा, अमित शहाने डोळे वटारला की मग लांब व्हायचं, हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं, डावलायचं आणि आपल्या पायाशी आणायचं, असा प्रकारचं हे षडयंत्र आहे. एवढंच मी सांगू शकतो. शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय असतो.
नितीन.